नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
मागच्या भागामध्ये तुम्ही हर्नियाबद्दल खूप छान माहिती दिलीत आणि बेसिकली त्यामुळं हर्निया म्हणजे नेमकं काय असतं, म्हणजे हे काही खूप मोठं आहे अशातला भाग नाही, पण शरीराला एक होणारी जी व्याधी आहे ती थोडक्या शब्दामध्ये तुम्ही सांगितलीत, अगदी समजेल अशा शब्दात सांगितलीत. आणि आज मात्र मला जाणून घ्यायचं आहे की याबद्दलचं ऑपरेशन नेमकं कसं केलं जातं, कारण तुम्ही म्हणाला होतात की खूप इंटरेस्टिंग विषय आहे तो.
होय. नाही, इंटरेस्टिंग म्हणजे असं आहे माहिती आहे का, की जेव्हा आपण पोटाच्या उदरपोकळीमध्ये ऑपरेशन करतो, समजा अपेंडिक्सवर करतो किंवा गर्भाशयावर करतो किंवा आतड्यांवरती करतो, तेव्हा पोटाची रचना कशी आहे की म्हणजे it's a potential cavity.
हो,
त्या कॅव्हिटीमध्ये म्हणजे समजा आता एखादा फुटबॉल आहे आणि त्या फुटबॉलमध्ये तुम्ही एखादी म्हणजे दोरी सोडली आहे किंवा काय सोडली आहे, तर जोपर्यंत तुम्ही फुटबॉल तो म्हणजे हवा त्यातली काढून टाकली की तो असा त्या ह्याला म्हणजे तो असा म्हणजे कोलॅप्स झालेला असतो.
चपटा होतो. हां, बरोबर.
मग आम्ही काय करतो, त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड भरतो. कार्बन डायऑक्साईड भरलं की त्याचा त्या समजा आतडी वगैरे जे आहेत हे खालच्या खाली राहतात, गर्भाशय खालच्या खाली राहतं आणि पोट जो आहे ते उदरपोकळी ते असं वरती फुगा फुगतो, म्हणजे थोडक्यात त्याचा तंबू होतो, तंबू आपला तंबू तयार होतो.
डोम तयार होतो. ओके. आलं लक्षात. तंबूत.
मग हा तंबू एकदा तयार झाला की मग त्याच्यामध्ये वेगवेगळे, जसं तुम्हाला सर्जरी करायची तशी वेगवेगळे त्याचे छिद्र पाडता येतात, म्हणजे 5 मिलीमीटर, 2 मिलीमीटर, 3 मिलीमीटरचे असे छिद्र पाडायचे आणि त्या त्याप्रमाणे त्या अवयवाचं जसं ऑपरेशन करायचं ते तुम्ही करू शकताय. आता हर्निया कसं आहे की हर्नियाची म्हणजे ऑपरेशन करण्याची जी काय हे आहे, म्हणजे ती रचना जी आहे ती की आता हा आत पेरिटोनियम आहे,
हो,
बाहेर कातड आहे चामडं, आणि मध्ये जो आहे तो म्हणजे मसल आहे किंवा ते शीत आहे आणि त्याला पडलेला विकनेस आहे.
त्याच्यामध्ये मसल.
तर हे सगळे एकत्र चिकटलेलेच असतात ना. ते चिकटलेले जरी असले तरी आतला जो म्हणजे लेअर आहे हा त्या फक्त काही ठिकाणी चिकटलेला असतो मसलला किंवा शीतला, आणि बाकीच्या ठिकाणी तो म्हणजे पूर्ण असा सेपरेट करता येतो.
बर.
म्हणून पहिल्यांदा ह्याच्यामध्ये पोटाचे ऑपरेशन करताना तुम्ही डायरेक्ट पोटामध्ये शिरता, पण ह्याच्यात पोटात शिरायचं नाही, फक्त कातडीला एक छेद घ्यायचा, त्याच्याचबरोबर त्या मसलला छेद घ्यायचा मसलच्या खाली जायचं, मसलच्या आणि पेरिटोनियम म्हणजे आतल्या लेअरच्या मध्ये जायचं.
ह्याच्या मध्यात. ओके.
आणि मग तिथं तुम्ही कार्बन डायऑक्साईड जेव्हा भरता तेव्हा मसल आहे तो वरती ताणला जातो आणि खालचा तो लवचिक असते ना ते पापुद्रा, तो खाली पडतो.
तो खाली.
आणि मग तिथं जे काय हे आहे स्पेस आहे, ही स्पेस अशी तयार केली जाते, म्हणजे तयार क्रिएट केली जाते. आणि त्या स्पेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरुषांमध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये म्हणजे वृषणाकडून म्हणजे ह्याच्याकडं शुक्राणूची वाहिनी तिथं असते, वृषणाला जाणाऱ्या रक्तवाहिन्या तिथं असतात.
बर.
त्याचबरोबर तिथं जाणारे ते म्हणजे मोठ्या बाजूला जे आहेत पायाकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्या असतात. तर आपण युजली ऑपरेशन करताना जे असे अवयव एक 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 कट करून आत जातो आणि बघतो, तसं इथं नाही आहे. तर इथं तुम्हाला त्याचं ओरिएंटेशन यायला लागतं. हे खाली जे आहे ते म्हणजे मूत्राशय आहे, मूत्राशयाच्या वरती म्हणजे आपलं इथं कटिबंधाचं जे हाड आहे ते हाड आहे. मग त्याच्यानंतर मग हे मी सांगितलं हे सगळे वेगवेगळे अवयव आहेत. शुक्राणुवाहिनी ती बरोबर त्या इंग्वायनल कॅनलमधनं येऊन बरोबर खाली प्रोस्टेटकडे जाते. म्हणजे हे जे आहे ना, हे त्याचं ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे दुर्बिणीतून तुम्ही आत केला की दोन वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स घेऊन, म्हणजे ग्रास्पर्स घेऊन, सीझर्स घेऊन किंवा रक्तवाहिन्या तिथे गोठून बरोबर ते सगळं सेपरेट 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 पहिलं करायला लागतं.
बर.
ते एकदा सेपरेट झालं की मग तुम्हाला ॲक्च्युअली ती जी सॅक आहे, म्हणजे जो बोंगा बाहेर आलेला आहे, ती सॅक तुम्हाला तिथं दिसते. इनडायरेक्ट इंग्वायनल हर्निया जो आहे, गेल्या वेळेस मी सांगितलं आहे तुम्हाला, म्हणजे त्या रक्तवाहिनीच्या म्हणजे बाहेरच्या बाजूला त्या इनडायरेक्ट इंग्वायनल हर्नियाची जी सॅक असते ती ह्या शुक्राणू वाहिनी रक्तवाहिन्या यांना ती चिकटलेली असते.
बाहेरच्या बाजूचा. अच्छा.
मग ती दुर्बिणी तर तिथूनच ती सेपरेट करायची. हा सेपरेट करून तो खाली ओढून ते खाली काढून टाकायची. काय काय वेळेस हा हर्निया जो असतो ना, हा एवढा मोठा असतो ना की अगदी ती आतडी सगळी ती खाली ह्याच्या स्क्रोटममध्ये उतरलेली असतात आणि नारळा एवढा जवळजवळ मोठा किंवा त्यापेक्षा आमच्याकडे तर आम्ही सगळ्यात मोठा म्हणजे जरा म्हणजे दोन नारळ बसतील एवढे हर्नियासुद्धा ऑपरेट केलेले आहेत.
बापरे.
पण त्याला ऑपरेट करायची पद्धत आहे ती वेगळी. आत्ता मी जे तुम्हाला सांगतोय याला TEP म्हणतात, म्हणजे हे काय म्हणतात टोटल एक्स्ट्रा पेरिटोनियल, म्हणजे पोटामध्ये न जाता दोन हे जे हे आहेत पापुद्रे आहेत लेयर्समध्ये जाऊन करायची जी काही शस्त्रक्रिया आहे याला TEP म्हणतात.
अच्छा. लेयर्समध्ये तुम्हाला ते काम करायचं.
तर मग त्याबरोबर ती सॅक जी आहे ती सेपरेट करून खाली ढकलली जाते आणि मग त्या सॅकवरती हे काय म्हणताला मेश किंवा आपण जाळी जी बसवतो ही बसवली जाते.
पण मग ही जाळी जी असते ती कशाची असते नेमकी?
ती प्रोलिन मेश असते ती. ही प्रोलिन मेश जी असते की नाही की ही आता मेशसुद्धा नाही नाही नाही, त्याचा त्रास होत नाही.
म्हणजे त्याचा त्रास होत नाही?
ती ती म्हणजे आपल्या शरीरामध्ये विरघळत नाही. पण आता तुम्हाला सांगतो, म्हणजे टेक्नॉलॉजी एवढी म्हणजे पुढे गेलेली आहे की त्याच्यामध्ये दोन लेअरची पण येते, की ज्यावेळेस म्हणजे समजा जर काय आतड्याशी संयोग असेल, ते मी तुम्हाला अंबिलिकल हर्नियामध्ये मी सांगणारच आहे, त्यावेळेस ती त्याला कंपोजिट मेश किंवा सँडविच मेश म्हणतात, की ज्याच्यामध्ये ही प्रोलिनचा एक थर असतो आणि दुसरा ॲब्सॉर्बेबल थर एक असतो. ही जेणेकरून म्हणजे तिथे आतडी चिकटू नये म्हणून. आणि तिसरा जो आत्ता नवीन जे काय आलेला आहे, पण ते आत खूप एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजे एक वर्षानंतर ती जाळी सगळी विरघळून गेलेली असते. ह्या जाळीचा खरा म्हणजे उद्देश जो आहे, पहिल्यांदा आपण जे सांगितलं कनेक्टिव्ह टिश्यू जे आहे, ह्या कनेक्टिव्ह टिश्यूमधला जो काही विकनेस आहे तर तिथं तो दुरुस्त कसा होतो, तर तिथं फायब्रोसिस होते.
हो.
फायब्रोसिस होऊन म्हणजे त्याच्यामध्ये टणकपणा येतो आणि टणकपणा आल्यामुळं तो घट्ट होतं आणि त्याच्यामुळं ते म्हणजे जो काही विकनेस आहे तो पूर्ण हे म्हणजे हे होतो, काय म्हणतात त्याला, तो म्हणजे दुरुस्त होतो.
घट्ट होतं तिथे.
आता आपण जो वरून जो ऑपरेशन करतो म्हणजे ह्याचा वरून जेव्हा म्हणजे मसलच्या वर जाळी बसवतो तेव्हा आतून त्याला जो काय प्रेशर आहे हे प्रेशर त्याच्या त्या जाळीवर येतं. पण इथं मात्र तसं नाही ना, त्या जिथं डिफेक्ट आहे त्या डिफेक्टच्या खाली ती जाळी आहे, त्यामुळं आतून प्रेशर जरी वाढलं तरी त्या जाळीवर येतं,
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे त्या होलवर येत नाही. त्यामुळं ओपन हर्नियापेक्षा आत्ता गोल्ड स्टँडर्ड जे लॅप्रोस्कोपिक व्हायला लागलेलं आहे त्याचं कारण असं आहे की ते फिजिओलॉजिकल आहे. म्हणजे फिजिओलॉजिकली तुम्ही मसलची जी काही विकनेस आहे हा तुम्ही तो दुरुस्त करायला लागलेला आहे.
पण मग हा फक्त जेवढ्या टिश्यू किंवा जेवढे मसल्स वीक आहेत तेवढ्याच भागापुरतं तो मेश बसवायचा असतो किंवा?
नाही, ॲक्च्युली जो म्हणजे ओपन सर्जरीमध्ये जे आहे ना ती जाळी छोटी बसवलेली असते. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो ना की आपलं पंक्चर जे असतं ना, पंक्चरवरती आपण एक पॅच बसवतो ना,
हां, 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 हां.
आणि तो पॅच जो बसवतो वर बसवतो आपण, पण तो म्हणजे प्रेशर वाढलं की उचकटू शकतो.
हो.
तसं ते ओपन सर्जरीला थोडं म्हणजे रिकरन्सचा चान्सेस जास्ती आहेत.
अगदी. तसं होतं.
आणि लॅप्रोस्कोपीमध्ये जे आहे की समजा आपल्याकडे टायर आहे तर टायरला आपण गेटर जे आहे ते आतून बसवतो, वरून बसवत नाही.
बरोबर. हं.
आणि गेटर जे असते ते मोठं असते, म्हणजे ते जेवढं डिफेक्ट आहे त्यापेक्षा मोठं असतं.
हं, हं, हं.
त्यामुळं हां, टायर जर फुटलं तर दुसरीकडे फुटते, कारण त्या गेटरचं आहे, कारण गेटरवरती आता एकावर एक दोन लेअर झाले.
त्यामुळं तिथनं. बरोबर.
तसं हे लॅप्रोस्कोपिक हर्निया रिपेअर जे आहे तर त्याच्यामध्ये हे जाळी जी आहे ते आतून बसती, त्यामुळं तो आतून बसलेली जाळी आणि त्याच्यावर मसल, त्याच्यामुळं त्याची ताकद जास्त येते, त्यामुळे याचं रिकरन्स म्हणजे पुन्हा होण्याची शक्यता फक्त काही वेळेस, फार क्वचित वेळेस, ते पण क्वचित प्रसंगी. म्हणजे कुठं माहिती आहे का, आता मी मगाशी तुम्हाला इनडायरेक्ट हर्निया सांगितला. इनडायरेक्ट हर्नियामध्ये रिकरन्स फारसं येत नाही. जो रिकरन्स येऊ शकतो तो डायरेक्ट इंग्वायनल हर्निया.
डायरेक्ट हर्निया.
डायरेक्टमध्ये कसं आहे की फेशिया डिफेक्टिव्ह असतो, ह्याच्यामध्ये कॅनल डिफेक्टिव्ह असतं.
हं, हं, हं. बरोबर.
तर कॅनलच्या जागी तुम्ही ती जाळी एकदा बसवली, फोल्ड केलेली आत, म्हणजे आता तुम्हाला सांगतो 15 बाय 15 सेंटीमीटरची जाळी आम्ही आत घालतो.
पण एवढी मोठी जाळी त्या एवढ्याशा लॅप्रोस्कोपीच्या ह्याच्यातनं कशी?
आता आमचं जे होल असते, म्हणजे जिथून दुर्बीण आत जाते, ते 10 सेंटीमीटरचं असते, 10 सेंटीमीटर डायमीटर त्याचं असतं.
हं.
तर आपण समजा एखाद्या दरवाजातून आपल्या एखाद्या मोठी गादी आहे, ती कशी नेतो? काय गादी काय अशी सगळीच घेऊन जात नाही, त्याला वळकटी करतो ना.
अच्छा. <laughs>
तसं त्या जाळीला म्हणजे त्याला रोल केलं जातं, म्हणजे त्याला सुरळी केली जाते आणि सुरळी करून ते आत सोडायचं आणि आत गेल्यावर ते स्प्रेड करायचं, की जिथं डिफेक्ट आहे तिथं स्प्रेड करायचं आणि इनडायरेक्ट इंग्वायनल हर्नियाला तिथं सोडून द्यायचं.
हं, हं.
पण डायरेक्ट इंग्वायनल हर्नियाला कसं आहे की तिथं विकनेस असल्यामुळं त्याला मात्र जाळी काय काय वेळेस आणि डिफेक्ट बऱ्याच वेळेस, म्हणजे डायरेक्ट इंग्वायनल हर्नियाचे डिफेक्ट बऱ्यापैकी मोठे असतात.
बरं.
मसलमध्ये तो मोठा विकनेस असतो आहे, हा कॅनलमध्ये विकनेस असतो आहे, हा मसलमध्ये विकनेस असतो.
मसलमध्ये वीकनेस आहे.
तर त्यावेळेस ती जाळी जी आहे ती सफिशियंटली जर बाजूला जर की ठेवली नाही तर त्या डिफेक्टमध्ये जातं आणि त्याला रिकरन्स होण्याची शक्यता असते. म्हणून त्यावेळेस याला ती जाळी जी आहे ती फिक्स करायला लागते. म्हणजे खालच्या बोनला फिक्स करायची, बाजूच्या मसलला फिक्स करायची आणि सेंटरला पण फिक्स करायची, की जेणेकरून ती जाळी इकडे तिकडे जाणार नाही आणि आहे त्या डिफेक्टवर राहील.
अच्छा.
तर हे जे आहे हे इंग्वायनल हर्निया, ह्याला TEP operation म्हणतात.
हं, हं.
परंतु काही वेळेस ही सॅक जी आहे ना खूप मोठी असते, तर ती मोठी सॅक आणि त्याच्यामध्ये आतडी येऊन बसलेली असतात, त्याच्यामध्ये मग नंतर कोथळा आतला येऊन बसला असतो, फॅट येऊन बसलं असतं, ओमेंटम येऊन बसलं असतं, की ते रिड्यूस होत नाही. आणि ज्यावेळेस बायलॅटरल म्हणजे दोन्ही साईडला हर्निया असू शकतो, मग दोन्ही साईडला हर्निया जेव्हा असतो त्याला टॅप म्हणून एक ऑपरेशन, म्हणजे ट्रान्सपेरिटोनियल ॲप्रोच आहे त्याला. मग ट्रान्सपेरिटोनियल जे आहे तर त्याला पोटामध्ये जातात आणि हे दोन लेअर जे आहेत मसल आणि ह्याचा पेरिटोनियमचा, तो पेरिटोनियम हा तिथून कट करून सेपरेट केलं खाली ओढला जातो.
हं. हो.
आणि तो एकदा खाली ओढला की तुम्हाला ते सगळे जे काय अवयव आहेत हे सगळे सेपरेट सेपरेट करून तुम्ही डिफेक्ट शोधता. डिफेक्ट शोधला की मग त्याच्यामध्ये ती जाळी बसवायची, जाळी फिक्स करायची. एक तर टॅकर म्हणून टॅक्स मिळतात, त्यांनी करता येतं किंवा तुम्ही आतनं सुचर करून फिक्स करू शकताय.
हं.
ते फिक्स करायचं आणि मग परत त्या जाळीवरती पेरिटोनियमचा जो आपण कट करून खाली टाकलेला जो भाग असतो तो परत ठेवायचा.
तो परत चढवायचा.
कारण त्याचं कारण असं आहे की ही प्रोलिनची जाळी जी आहे, प्रोलिनची जाळी जर काय आतड्यांशी त्याचा संयोग आला तर ती आतडी त्या प्रोलिनच्या जाळीला चिकटतात.
हो.
म्हणून प्रोलिनच्या जाळी जेव्हा जेव्हा वापरली जाते तेव्हा तेव्हा त्याच्यावरती पेरिटोनियमचं कव्हरिंग हे असायलाच लागतं.
हं, हं.
म्हणजे तुम्ही आता मी आता नंतर तुम्हाला अंबिलिकल हर्नियाची सर्जरी कशी असते हे तुम्हाला सांगणार आहे, किंवा ऑपरेशननंतर जेव्हा पोटामधले आतले टाके जर सुटलेले असतात किंवा ते विकनेस झालेला असतो तर त्यावेळेस होणारा जो हर्निया आहे त्याला वेंट्रल हर्निया किंवा इन्सिजनल हर्निया म्हणतात. ह्या इन्सिजनल हर्नियासाठी जेव्हा आपण जाळी वापरतो ती डबल लेअरची जाळी वापरतो का, तर त्याच्यामधल्या तो एक एक जाळी जी असते ही म्हणजे त्याचे स्ट्रेंथ वाढवणारी असते, दुसरी जाळी जी आहे ती म्हणजे तो पापुद्रा जो असतो तो आतडे त्याला चिकटू नये ह्यासाठी असतो.
बरोबर. यासाठी असते.
पण जांघेतला हर्निया जो आहे याला नैसर्गिक तुम्हाला पेरिटोनियमचं कवर त्याच्यावरती कवर करता येत असल्यामुळं तुम्हाला ती, कारण काय तुम्हाला सांगतो, कंपोजिट मेश जी आहे ती दुसरी मेश मी सांगणार आहे तुम्हाला, डबल जाळी जी आहे ही खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
हो.
म्हणजे समजा हे 5,000 रुपयाला असेल तर ते 35-40 हजार रुपयाला असतं, तर ती वापरायची काय गरजच नाही पडत.
हं, हं.
त्यामुळं ह्याचा जो हर्निया आहे, हा इंग्वाल हर्निया आहे, हा म्हणजे आपल्या साध्या मेश, आता खरं सांगायचं तर म्हणजे आपली नायलॉनची जी काय ही असते का नाही, म्हणजे मच्छरदानी, त्या टाईपचीच ती मेश असते, फक्त ती प्रोलिन ह्या चांगल्या मटेरियलपासून तयार केलेली असते.
मच्छरदाणी. <chuckles> ओके. नक्कीच. या
म्हणजे असे हे इंग्वायल हर्नियाची सर्जरी, डायरेक्ट इंग्वायल हर्निया आणि इनडायरेक्ट हर्निया, TEP आणि पोटातून आतून केलेली म्हणजे TAPP, तर हे दोन्ही सर्जरीबद्दल आता आपण माहिती घेतली आहे.
इनडायरेक्ट. हं.
आता मला वाटतं आपला आता ब्रेक यायचा वेळ झालेला आहे, त्यामुळं आपण अंबिलिकल हर्निया आणि इन्सिजनल हर्निया जो आहे ह्याच्याबद्दल आपण ब्रेक नंतर बघूया.
पण अजूनही हां. नक्की. <laughs> तो ह्या ब्रेक नंतर बघूया, कारण खूप इंटरेस्टिंग माहिती चाललेली आहे. ऐकत रहा आरोग्यमंत्र.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण ऐकत आहात आरोग्यमंत्र आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे. सर, आता आपण अंबिलिकल हर्नियाबद्दल बोलणार होतो.
आणि आता पण म्हणजे बोलण्याच्या ओघामध्ये अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगायचं राहिली की पोटामध्ये विकनेसेस असतात.
विकनेस आता म्हणजे जन्मताच तो आहे तो पुरुषांमध्ये असतो, स्त्रियांमध्ये त्यांचं पेल्विस मोठं असल्यामुळं त्यांचा फिमोरल हर्निया होऊ शकतो. त्यांना त्यांना इंग्वायल हर्निया व्हायचे चान्सेस कमी असतात, कारण त्यांचं म्हणजे वृषण वगैरे नसल्यामुळं त्यांच्या ओव्हरी ज्या आहेत त्या पोटातच राहतात.
बरोबर. बरोबर.
पुरुषांचे वृषण खाली उतरत असल्यामुळं त्यांना इंग्वायल हर्नियाचे चान्सेस जास्त असतात. आणि स्त्रियांची पेल्विस वाईड असतं ना, त्यामुळं त्या फिमोरल जो कॅनल आहे हा थोडासा मोठा असल्यामुळं फिमोरल हर्नियाचे चान्सेस फिमेलमध्ये असतात.
हं.
हे सगळे जांघेतले हर्निया आता संपले. आता आला तो म्हणजे त्यामध्ये विकनेस असतो असं मी तुम्हाला सांगितलं. तो बेंबीतला सुद्धा विकनेस असू शकतो. बेंबीमध्ये जेव्हा हे काय म्हणतात त्याला, तिथे त्या शीतला म्हणजे विकनेस असतो तेव्हा त्यातनं सुद्धा बोंगा येतो आणि त्याच्यामधनं आतडी किंवा फॅट किंवा मग आपली चरबी किंवा ओमेंटम तिथे येऊन बसतं आणि मग त्याला वेदना व्हायला लागतात.
हं, हं.
आणि त्याच प्रकारे दुसरा जो आहे की तो म्हणजे ॲक्वायर्ड हर्निया आहे. ॲक्वायर्ड हर्निया म्हणजे समजा आता पोटाचे कुठलेही म्हणजे ऑपरेशन झाले, अगदी मी तुम्हाला सांगतो एका तर म्हणजे काही काही पेशंटांचे अगदी गॉल ब्लॅडर काढल्यानंतर सुद्धा तिथे हर्निया येऊ शकतो.
बर.
काही पेशंटांमध्ये म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटला म्हणजे लिव्हर काढताना तिथे असले हर्निया म्हणजे वरच्या बाजूला येऊ शकतात.
बर.
त्याचबरोबर पण हे जरा हा ऑपरेशन नंतर, कारण त्यातले जे मसलला घेतलं जे टाके आहेत ना हे सुटतात सुटतात ते.
म्हणजे हे ऑपरेशन नंतर येतात. हां, हां. तिथं ते वीक होतात आणि सुटतात. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, पोटामध्ये प्रेशर कोणत्याही कारणानं जेव्हा वाढतं, सगळ्यात पहिलं कारण म्हणजे ओबेसिटी. हे तुमचं वजन वाढलं की त्या सगळ्या स्नायूमध्ये विकनेस येतो.
हं.
दुसरी गोष्ट, ज्या लोकांना म्हणजे क्रॉनिक स्मोकर्स आहेत की त्यांच्यामध्ये COPD म्हणजे श्वासाचे किंवा खोकला, क्रॉनिक खोकला असतो त्यांना.
बरोबर.
किंवा तिसरी गोष्ट म्हणजे क्रॉनिक कॉन्स्टिपेशन, की ज्यांना म्हणजे शौचाला जाण्यासाठी म्हणजे बद्धकोष्ठता असते आणि कुंतायला लागतं.
बर.
तिसरी गोष्ट म्हणजे प्रोस्टेट, ज्यांच्यामध्ये प्रोस्टेटची ग्रंथी असते ज्याच्यामुळे त्यांनासुद्धा म्हणजे लघवी करताना जोर करावा लागतो.
हं.
म्हणजे इंट्रा ॲबडॉमिनल प्रेशर कुठल्याही गोष्टीमुळं वाढलं की त्याच्यामध्ये हर्निया होण्याचे चान्सेस वाढतात.
हं, हं, हं. अच्छा.
आता आपण अंबिलिकल हर्निया आणि इन्सिजनल हर्निया. इन्सिजनल हर्नियामध्ये सुद्धा काय होतं की मसल्स जे आहे ते त्याचे टाके जे आहेत ते आतले टाके सुटतात, वरचे चामड्याचे टाके तसेच राहतात, आतलं पेरिटोनियमही तसंच राहतं.
हं.
म्हणजे मध्ये फक्त गॅप असतो आणि वरती कातडं आणि खाली पेरिटोनियम हे, आणि त्याचा तो सगळा बोंगा येतो.
हो. हं. मधला जो गॅप आहे तो. हो.
आणि नॉर्मली बेंबीच्या खालची जी काय हे आहेत शस्त्रक्रिया आहेत, ह्या शस्त्रक्रियामध्ये या टाईपचा हर्निया होण्याची शक्यता दाट असते. म्हणजे बेंबीच्या वरच्या शस्त्रक्रियेपेक्षा आणि खालच्या आणि बेडलाईनच्या किंवा पॅरामिडियन त्याच्यामध्ये हे काय म्हणतात त्याला, हे जुळण्याची शक्यता जरा कमी असते, विकनेस येतो आणि त्यामुळं तो बोंगा येतो.
खालच्या शस्त्रक्रियांना.
आता याचं जर काय एक साधं आपलं जर उदाहरण द्यायचं झालं म्हणजे कुठल्या या अंबिलिकल हर्नियाचं, तर आपण समजा आता एक आपलं एक घर आहे, घराला वरती छत आहे, तर छताला एक होल पडलं आहे.
हं, हं. हो. हं.
तर होल पडलेला असेल तर आता होल आपण म्हणजे दोन पद्धतीनं म्हणजे ते बुजवू शकतो. एक म्हणजे वरून, म्हणजे त्याच्यावरती म्हणजे जाळी वगैरे घालू शकतो, आणि दुसरं म्हणजे खालून.
बरोबर.
पण हे खालून जेव्हा आता वरून जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हा वर फक्त तुम्ही ते ठेवलं आणि चिकटवलं किंवा हे घातलं तरी चालतं. पण ते खालून जेव्हा तुम्ही चिकटवता किंवा खालून जेव्हा ती जाळी लावता तेव्हा तिला फिक्स करायला पाहिजे बरोबर त्या होलच्या बाजूला.
बरोबर. हं, हं, हं.
तसंच काहीसं या म्हणजे अंबिलिकल हर्निया आणि इन्सिल हर्नियाचं आहे. तर अंबिलिकल हर्नियाला जे आहे ही डबल लेअरची जाळी वापरायला लागते. डबल लेअरची जाळी का वापरायला लागते? तर एक जाळी जी आहे ती म्हणजे ती ताकद वाढवते, त्या डिफेक्टवरती बसते ती.
हं. वरची जाळी जी आहे.
आणि दुसरी जाळी जी आहे हे म्हणजे दुसरा जो लेअर आहे तो म्हणजे तो पापुद्रा आहे. तो पापुद्रा कशासाठी असतो आहे म्हणजे आतडी त्याला जाऊन चिकटू नयेत ह्यासाठी.
हो.
त्यामुळं हा कंपोजिट हे काय म्हणतात त्याला मेश किंवा ह्याला सँडविच मेश किंवा आयपॉम असं म्हणतात त्याला. म्हणजे आयपॉम डबल लेअरची जी काय मेश आहे ही खालून लावायला लागते.
ती. हं.
फक्त ती लावायची जी पद्धत आहे की त्याला म्हणजे म्हणजे दोन पद्धती आहेत त्याला. म्हणजे एक म्हणजे टॅक तुम्ही करू शकता, सुचर खालून मारू शकता, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात कॉमन जी पद्धत आहे ते ट्रान्सफेशियल त्याला दोरे बांधायचे. म्हणजे थोडक्यात काय की आता आपण इथं जाळी लावलेली आहे तर त्या जाळीला म्हणजे चौकोनी जाळी आहे समजा आता 15 बाय 15 आपल्या छताला जाळी बसवायची आहे, 15 बाय 15 फुटाची बसवायची असं आपण समजूया. तर त्याच्याबरोबर म्हणजे 8 दोरे, सगळ्या 4 कोपऱ्याला 4 दोरे, 4 बाजूला मध्ये 4 दोरे, 4 आणि 4 8 दोरे.
आणि मध्यात नंबर.
तर त्या दोऱ्यांच्या ठिकाणी म्हणजे 2 होल पडतात आणि त्या होलमधनं 2 दोरे असे वर घ्यायचे आणि ते कातडीखाली मसलच्या वरती फिक्स करायचे.
ओ.
ह्याला ट्रान्सफेशियल फिक्सेशन असं म्हणतात. मग ते स्वस्त होते आणि पण ते थोडंसं वेदना त्याच्यात होतात, कारण ट्रान्सफेशियल तुम्ही जेव्हा भूल उतरते तेव्हा ते दुखायला लागते.
हां, कारण ते
मग त्यासाठी तुम्हाला म्हणजे ह्याला नंतर ॲनाल्जेसिक थोडे 2-3 दिवस जास्त स्ट्रॉंग वापरायला लागतात किंवा इपिड्युरल ॲनाल्जेसिया तुम्हाला द्यायला लागतो.
हं, हं.
म्हणजे ते वेगळ्या प्रकारची छोटीशी भूल असते, ती द्यायला लागते. तर जेवढा डिफेक्ट आहे तर त्याच्या बाजूला, या बाजूला 5 सेंटीमीटर, या बाजूला 5 सेंटीमीटर, खाली 5 सेंटीमीटर आणि सगळ्या बाजूला 5 सेंटीमीटर एवढी मोठी मेश तिथं बसवायला लागते.
बापरे!
तुम्ही ओपन सर्जरी केला तर छोटंसं तिथं बसवता येतं. तर ही जी मेश बसवली की म्हणजे आतला डिफेक्ट आहे तो त्या जाळीच्या वर राहतो आणि समजा तो जर डिफेक्ट मोठा असेल तर मग मात्र त्याचं ॲनाटॉमिकल तुम्हाला रिपेअर करायला लागतं.
हं. बरोबर.
ॲनाटॉमिकल रिपेअर करायला लागतं म्हणजे काय, तिथं समजा आता ऑपरेशन तुम्ही केलं आहे, ऑपरेशन केल्यानंतर समजा मोठा डिफेक्ट आहे आणि मसल्स जे आहेत, शीत आहेत, ते बाजूला गेलेले आहेत, तर ते बाजूला गेलेले शीत जे आहे ते मिडलाईनला आतल्या टाके घालून पहिल्यांदा एकत्र करायला लागतात.
हं. हं, हं.
त्याला ॲनाटॉमिकल रिपेअर म्हणतात. पण फक्त ॲनाटॉमिकल रिपेअर करून होत नाही, तर त्याला आतून जाळी बसवून रिएन्फोर्समेंट ही करायलाच लागते.
बरं. सपोर्ट द्यावाच लागतो.
तर म्हणून त्या इन्सिजनल हर्निया जे आहे, ऑपरेशन नंतरचा जो हर्निया आहे, वेंट्रल हर्निया आहे, त्याच्यामध्ये काय असतात की आता वेगवेगळे पॉकेट्स पण बसले असतात. त्याला आम्ही म्हणजे हर्नियल सॅक म्हणतो. ती सॅक ती आत असते, तर सॅकमध्ये गेलेले ते चरबी, आतडी ही सगळी पोटात आत जाऊन सगळी ओढून खाली ठेवायला ओढायला लागतात.
हं, हं. अरे बापरे!
ती पहिल्यांदा ओढायची, मग ते हे काय म्हणतात त्याला, दोन्ही जे म्हणजे दूर गेलेले जे काय शीट्स आहेत हे एकत्र बांधायचे आणि त्यानंतर मग ती मेश आतून लावायची.
ते एकत्रित आणायचंय. मेश लावायची.
आणि मेश लावत असताना मग तुम्हाला 8 ठिकाणी त्याला ट्रान्सफेशियल बसवता येतं. पण जेव्हा डिफेक्ट मोठा असतो तेव्हा त्याला मात्र टॅक्स मिळतात. त्याला टॅक्स म्हणजे आपण थोडक्यात आपला समजा म्हणजे ह्याचा बोर्ड असतो की नाही, म्हणजे नोटीस बोर्ड, नोटीसवर बसायच्या त्या अशा पिना असतात, त्या अशा दाबून बसव, तशा त्या इनर्ट ह्याच्या म्हणजे मटेरियलच्या म्हणजे टायटॅनियमच्या टॅक्स मिळतात, ते टॅक्स इथं बसवतात.
पिन्स ज्या लावतो आपण. हं.
आता त्या टॅक्सच्या पुढचा अजून टॅक्स आले, म्हणजे ॲब्सॉर्बेबल, म्हणजे कालांतरानं म्हणजे ते ॲब्सॉर्ब होतात.
बरं. त्या विरघळून.
आणि ती मी मगाशी तुम्हाला सांगितले ती कालांतरानं विरघळणारी जी काही एक जाळी आहे ती सुद्धा, पण ती त्याची किंमत फार लाखांमध्ये हो.
जाळी. अच्छा.
त्यामुळं
पण ह्या सगळ्यामध्ये मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की हर्निया झालाय हे कळण्यासाठीची काहीतरी लक्षणं असतील ना?
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशंटला कळतं ना, आपलं पोट आहे ते इतके दिवस जरा सपाट होतं, त्याला आता बोंगा आला आहे, म्हणजे एकाच ठिकाणी बोंगा आला आहे.
अच्छा, म्हणजे तो बाह्य दृश्यात दिसतो.
हां, लगेच दिसतंच ना. म्हणजे आपल्या मी सांगितलं नाही का की टायरला तुम्हाला हे झाला, काय म्हणतात त्याला, होल पडलं की त्यातनं तो बोंगा बाहेर येतो.
अच्छा. हं, हं, हं.
तसा हा बोंगा आलेला असतोच. हा जांघेतून बोंगा येतो, पोटात जिथं ऑपरेशन झालं आहे तिथं बोंगा येतो.
पण त्याचा बाकीचे काही आरोग्यावर परिणाम?
आरोग्यावर परिणाम म्हणजे काय, ते आत जाऊन अडकलं समजा, आता समजा हर्नियाचा मुख्य म्हणजे हर्नियामुळं काय फारसा प्रॉब्लेम होतो असं नाही आहे, पण हर्नियाचं कॉम्प्लिकेशन जर झालं तर प्रॉब्लेम होतो आहे. त्याचं मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो.
अच्छा. हं.
आपण समजा एखादं घागर आहे किंवा मडकं आहे, तर त्या मडक्यामध्ये तुम्ही आत हात घालताना असा सरळ आत जातो, पण तीच तुम्ही मूठ जर काय घट्ट केली की बाहेर येऊ शकत नाही.
बाहेर येत नाही. हं.
तसं समजा आता, किंवा आम्ही पेशंटना सांगताना सांगतो, पाहुणा येतोय जातोय येतोय जातोय, म्हणजे रिड्युसिबल हर्निया, म्हणजे तो हर्नियामध्ये आतडी येतात जात आहेत, काय फरक पडत नाही, पण पाहुणा घरात राहिला की जरा त्रास होतोय ना. तसं हे आतडं तिथं एकदा जाऊन बसलं आणि ते जर परत रिड्यूस झालं नाही तर मग त्याला इरिड्युसिबल हर्निया म्हणतात.
अच्छा. हं, हं.
इरिड्युसिबल हर्निया जो आहे हा जोपर्यंत इरिड्युसिबल आहे, जोपर्यंत त्याला रक्तपुरवठा चांगला आहे तोपर्यंत काय फारसा फरक पडत नाही. पण समजा जर काय त्याचा रक्तपुरवठा, आता कसं आहे की पहिल्यांदा त्याचा जो अशुद्ध रक्त जे आहे हे ड्रेन व्हायचं बंद होते, कारण व्हिनस प्रेशर कमी असते. आता समजा त्याचं जर काय होल लहान आहे आणि त्यात मोठं आतड जाऊन बसले तर त्या व्हिनस ड्रेनेज कमी झालं की ती आर्टरी तर प्रेशरमुळं त्याला रक्तपुरवठा करणारच आहे सुरुवातीला.
हं, हं. बरोबर.
जोपर्यंत ते हे पूर्ण त्याला आवळत नाही तोपर्यंत रक्तपुरवठा करणार, मग त्याला सगळी सूज येणार. म्हणजे ते थोडक्यात आत गेलेलं जाताना असं गेलेलं आहे आणि आत जाऊन मूठ घट्ट झालेली आहे.
मूठ घट्ट झाल्यासारखं आहे.
आणि मग तेव्हा मात्र त्या आतड्याला काही वेळेस रक्तपुरवठा कमी झाला की मग ते याला म्हणजे नेक्रोसिस व्हायला सुरू होते.
वेदना. हं.
मग अशा वेळेस मात्र अगदी अर्जंट ओपन ऑपरेशन करून त्या तिथं मात्र लॅप्रोस्कोपी तुम्ही काय करू शकत नाही. ओपन ऑपरेशन करून ती रिंग जी आहे ती कट करायची, ते इंटेस्टाईन जे आहे जे काय खराब झालेलं आहे तो मधला पार्ट काढून टाकायचा, त्याला स्ट्रँग्युलेटेड हर्निया म्हणतात, आणि मग ते एक दुसऱ्याला जोडायचं. ही प्रक्रिया ही करायला लागते. तर सेम प्रक्रिया अंबिलिकल हर्नियालासुद्धा होऊ शकते, इन्सिजनल हर्नियालासुद्धा होऊ शकते.
हं.
म्हणजे हर्निया आहे म्हणून तुम्हाला काही म्हणजे हे काय म्हणताला प्रॉब्लेम येतो असं काय नाही आहे, पण हर्नियामध्ये त्यातले जे कंटेंट्स आहेत ते जर पुन्हा पोटामध्ये त्यांच्या मूळ जागेत गेले नाहीत आणि तिथं जर अडकले आणि त्याचा रक्तपुरवठा जर मार खाल्ला तर मग मात्र त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो.
मूळ जागी जर का आले नाहीत तर मात्र प्रॉब्लेम आहे.
आणि थोडक्यात तुम्हाला सांगतो की ह्याचं निदान जेव्हा पेशंटला कळतं की बाबा आपल्या पोटात हे काहीतरी म्हणजे बोंगा आलेला आहे, तर त्याचं सोनोग्राफीवरती तुम्हाला त्याचा डिफेक्ट कळू शकतो. MRIवरती तुमच्या डिफेक्टची साईज कळू शकते. ही डिफेक्ट कशासाठी मोजायचा साईज, तर त्याप्रमाणे आपलं मेशची साईज हे करायला लागते.
अगदी.
तर हे असं हे हरण्याचं पुराण आहे.
हे हर्नियाचं एक <laughs>
म्हणजे तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे बरंच मी तुम्हाला हे थोडक्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आत्ता
पण मला असं वाटतंय की प्रेक्षकांच्यासाठी हे किमान एवढं समजणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण विषयच तसा खूप कॉम्प्लिकेटेड पण आहे. पण तुम्ही खूप छान आणि सोप्या शब्दात आम्हाला सगळं सांगितलंय.
नाही, पण आता गॉल ब्लॅडरच्या खालोखाल गोल्ड स्टँडर्ड हर्नियाचं पण झालेलं आहे.
मला असं वाटतंय की हां. नक्कीच. पण
त्याच्यामध्ये नवीन नवीन हे ETAP झालेलं आहे, TAPP झालेलं आहे, त्यामुळं गोल्ड स्टँडर्ड आता होत आलेलं आहे ते.
नक्कीच. नक्कीच. पुढच्या वेळेला अजून एक वेगळा विषय घेऊन तुमच्यापर्यंत येत आहोत आरोग्य मंत्रामध्ये. बघत रहा Channel B. नमस्ते.